आमदार p.n.patil हे राहत्या घरी रविवारी मे 19 पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला मोठी दुखापत झाली आहे. त्यांच्यावर कोल्हापुरातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर युद्धपातळीवर उपचार सुरू आहेत. मात्र कार्यकर्त्यांनी संयम राखावा, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, तसेच रुग्णालयाबाहेर गर्दी करू नये, असे आवाहन आमदार p.n.patil यांचे चिरंजीव राहुल पाटील यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. दरम्यान हे वृत्त समजताच सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली आहे. कोल्हापुरातील ॲस्टर आधार या रुग्णालयात p.n.patil यांच्यावर उपचार सुरू आहेत. पाय घसरून जमिनीवर पडल्याने त्यांच्या मेंदूला गंभीर इजा झाली आहे. त्यांच्या मेंदूतून प्राथमिक दर्शनी रक्तस्राव झाल्याची माहिती आहे. मुंबईवरून न्यूरोसर्जन डॉक्टर सुहास बराले यांनी रविवारी कोल्हापुरात येऊन त्यांच्यावर उपचार केले आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असली तरी गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून लवकरच यातून ते बाहेर पडतील, अशी माहिती डॉक्टर बराले यांनी दिली. दरम्यान रविवारी हे वृत्त करताच सोमवारी Karveer विधानसभा क्षेत्रासह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांनी ॲस्टर आधार रुग्णालयासमोर मोठी गर्दी केली आहे. तसेच सर्वपक्षीय नेत्यांनी देखील आमदार p.n.patil यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस केली आहे. कार्यकर्त्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच रुग्णालयाबाहेर गर्दी करू नये, हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी कार्यकर्त्यांनी घ्यावी, असे आवाहन आमदार p.n.patil यांचे पुत्र राहुल पाटील यांनी केले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.